नमस्कार. एकवीस दिवसीय ध्यान कार्यशाळा म्हणजेच मनशांती, चैतन्य आणि आत्मविकासाचा नवा प्रवास. या सृष्टीतील सर्वोच्च विकसित प्राणी म्हणजे कोण, तर माणूस. कारण माणसाकडे विचार करण्याची क्षमता आणि आपण विचार करतोय ही जाणण्याची क्षमता आहे. म्हणूनच भौतिक यशासोबतच मानवानं आंतरिक यश मिळवावं यासाठी प्रयत्न केलेले दिसतात. आपल्यालाही भौतिक यशासोबत आंतरिक यश प्राप्त करायचं असेल तर मनशांतीकडे वाटचाल करावी लागेल. आणि म्हणूनच आजच्या धकाधकीच्या जीवनात जिथं ताणतणाव आहे, निराशा आहे, अतिविचार आहे, उदासीनता आहे आणि नकारात्मकता आहे, या गोष्टी आपल्याला शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या थकवा देत आहेत. आपले सुख, आपलं समाधान, आपला आनंद आणि सकारात्मकदृष्ट्या जगण्याची जी ऊर्जा आहे ही ऊर्जा कुठेतरी हरवत चाललेली आहे असं आपल्याला दिसतं. परिणामी आपलं भौतिक जीवन असेल, आपलं आध्यात्मिक जीवन आहे ते विखुरलेलं आपल्याला दिसत आहे. आणि म्हणूनच एकवीस दिवसाची ही ध्यान कार्यशाळा तुमच्या अंतर्मनाला नव्या प्रवासाला घेऊन जाणारी ठरणार आहे. मानसिक अस्वस्थता, ताणतणाव, भीती, चिंता, निराशा आणि अतिविचार यासारख्या नकारात्मक गोष्टींच्यामुळं ज्या समस्या जीवनामध्ये उत्पन्न होणार आहेत या समस्यांवरती मात करण्यासाठी ही ध्यान कार्यशाळा एक नवसंजीवनी ठरणार आहे. आध्यात्मिक उन्नती असेल, आत्मविकास असेल आणि जीवनाप्रतीची सजगता असेल यांचा विकास साधण्यासाठी, आनंदी जीवन जगण्यासाठी आणि वैश्विक ऊर्जेशी कनेक्ट होण्यासाठी ही ध्यान कार्यशाळा म्हणजे एक सुंदर साधन आहे. म्हणून आपण या ध्यान कार्यशाळेचा लाभ घ्यायला हवा. या व्हिडिओच्या रेकॉर्डेड कोर्समध्ये आपण काय शिकणार आहे, तर त्यामध्ये ध्यान काय आहे हे समजून घेणार आहे. ध्यान साधना कशी करायची, ध्यान साधनेची बैठक कशी साधायची, यापासूनच ध्यान साधनेचा आध्यात्मिक अर्थ काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे हेही समजून दिलं जाईल. सजगता आवश्यक आहे, पण सजगता विकसित कशी करावी, या सजगतेच्या सोबत सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि या दोन्हींच्या साहाय्यानं वर्तन बदल जो इष्ट असा वर्तन बदल आहे तो कसा साधायचा याचंही मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार आहे. करुणाभाव, मैत्रीभाव या उच्च जाणीवांचा विकास होणार आहे. या जाणीवांच्या सोबत आंतरिक जो प्रवास आहे तो घडणार आहे. या प्रवासामध्येच आपल्याला वैश्विक ऊर्जेची अनुभूती होणार आहे. यासोबतच आणखी ज्या काही नव्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी आपल्याला मनशांतीकडे घेऊन जातील, आत्मविकासाकडे घेऊन जातील आणि आपलं अंतर्गत चैतन्य आहे ते चैतन्य शोधण्यासाठी मदत करतील, यासाठी हा कोर्स आपल्याला मदत करणार आहे. तर आजच निश्चित करा आणि हा जो आपला आंतरिक प्रवास आहे तो प्रवास आपण सुरू करूया एकवीस दिवसीय ध्यान कार्यशाळेच्या व्हिडिओ रेकॉर्डेड कोर्ससाठी.
आजच आपण सुरुवात करूया आणि निश्चितच हा कोर्स तुम्हाला मदत करेल, तुम्हाला विधायक वळण लावेल आणि आपल्या संपर्कात येणाऱ्या अनेक लोकांच्या जीवनामध्ये विधायक बदल घडवण्याची क्षमता या कोर्सच्या माध्यमातून जी आम्ही निर्माण केलेली आहे त्याचा लाभ सर्वांना निश्चित होईल असा आशावाद व्यक्त करूया. या ठिकाणी थांबतो. आपल्या हर प्रवासाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.